नमस्कार. आज आपण ब्रायन ट्रेसी यांचं जे पुस्तक आहे, The 21 Success Secrets of Self-Made Millionaires, त्याचा मराठी अनुवाद स्वनिर्मित करोडपती.
हो, सुधांशू राय यांनी अनुवाद केलेला आहे.
बरोबर. त्यातल्या काही निवडक भागांवर बोलूया, म्हणजे रहस्य क्रमांक 11 ते 15.
उद्देश हा की स्वनिर्मित करोडपती बनण्यासाठी लागणाऱ्या ज्या काही सवयी आहेत किंवा जी मानसिकता आहे
ती समजून घेणं. तर मग सुरुवात करूया 11व्या रहस्यापासनं.
नक्की. 11वा मुद्दा आहे प्रामाणिकपणाबद्दल, म्हणजे स्वतःशी आणि इतरांशी पूर्णपणे प्रामाणिक राहणं.
प्रामाणिकपणा हा तर खूप मूलभूत गुण वाटतो.
आहेच. ट्रेसी म्हणतात की हा सर्वात मौल्यवान आणि आदरणीय गुण आहे. म्हणजे तुमची विश्वासार्हता, तुमची प्रतिष्ठा, सगळं त्यावरच टिकून आहे.
अच्छा. आणि यात फक्त दुसऱ्यांशी खरं बोलणं नाही, तर स्वतःच्या मूल्यांशी प्रामाणिक राहणं हेही आलं?
एक छान विचार दिलाय की असं वागा की जणू तुमचं प्रत्येक काम, प्रत्येक शब्द एक वैश्विक नियम बनेल.
बापरे, म्हणजे खूप मोठी जबाबदारी आली की नाही?
हो ना, पण विचार करायला लावणारी कल्पना आहे. आणि ते म्हणतात की जेव्हा तुम्हाला तणाव जाणवेल तेव्हा तपासा की तुम्ही तुमच्या तत्वांशी कुठे तडजोड तर करत नाहीये ना.
कारण ती तडजोडच अस्वस्थ करते आतून. ठीक आहे, मग प्रामाणिकपणा आला, पुढे?
पुढे येतो 12वा मुद्दा. आता तुम्ही स्वतःशी प्रामाणिक असाल तरच तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी खरंच काय महत्वाचं आहे.
म्हणजे प्राधान्यता ठरवणं.
बरोबर. आपल्या प्रमुख प्राधान्यता निवडा आणि मग फक्त त्यावर लक्ष केंद्रित करा, पूर्ण एकाग्रतेने.
हे महत्वाचं आहे. नाहीतर आपण 100 गोष्टी करायला जातो आणि एकही धड होत नाही.
अगदी. त्यासाठी ते चार प्रश्न विचारायला सांगतात. एक म्हणजे तुमच्या कामांमध्ये सगळ्यात जास्त मूल्य कशाला आहे? दुसरं, तुम्हाला नक्की कशासाठी पैसे दिले जातात, म्हणजे कोणत्या परिणामांसाठी? परिणामांवर फोकस.
तिसरं, असं कोणतं काम आहे जे फक्त तुम्हीच करू शकता आणि ज्यामुळे खूप मोठा फरक पडेल?
आणि चौथं म्हणजे आत्ता या क्षणी तुमच्या वेळेचा सर्वोत्तम उपयोग काय आहे?
हे प्रश्न स्वतःला विचारले की दिशा स्पष्ट होईल नक्कीच.
हो.
आणि मग एकदा ठरलं की ते काम 100% पूर्ण करायचं.
हो, जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत दुसरीकडे लक्ष नाही. ही सवय लावली तर यश नक्की मिळतं असं ते म्हणतात.
आणि याच एकाग्रतेतून पुढचा मुद्दा येतो 13वा, विश्वसनीयता आणि शीघ्रता.
हो, तुमची प्रतिष्ठा कशासाठी बनायला हवी, तर काम वेळेवर आणि वेगाने करण्यासाठी. स्पीड is everything म्हणतात ना आजकाल.
<laughs> खरंय. म्हणजे फक्त काम चांगलं करून चालणार नाही, तर ते फास्ट पण हवं. लोकांना पटकन प्रतिसाद हवा असतो.
अगदी. आत्ता करा म्हणजे do it now हा ॲटिट्यूड हवा. ज्यांची अशी ओळख आहे की हे काम वेगाने करतात त्यांना संधी जास्त मिळतात.
म्हणजे प्राथमिकता ठरवणं आणि वेगाने काम करणं हे दोन्ही एकत्र आलं की प्रगती नक्की.
हो, पण एक गोष्ट आहे, आयुष्य किंवा करिअर हे काही सरळ रेषा नाहीये.
बरोबर. म्हणजे चढ उतार तर येणारच.
इथे येतो 14वा मुद्दा, शिखरावरून शिखरावर चढण्यासाठी तयार रहा. याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा की अप्स अँड डाऊन्स हे अटळ आहेत. लाईफ सायकलसारखं आहे. कधी दोन पावलं पुढे तर कधी एक पाऊल मागे, असं होतच.
हे मान्य करायला हवं.
त्यामुळे छोट्या मोठ्या रेक्शलेग किंवा सेटबॅक्समुळे खच्ची व्हायचं नाही, दीर्घकालीन विचार करायचा. म्हणजे पुढची 2-5 वर्ष डोळ्यासमोर ठेवायची.
अच्छा, म्हणजे आज थोडं मागे आलो तरी जर ध्येय स्पष्ट असेल आणि आपण रोज प्रयत्न करत असू तर लाँग टर्ममध्ये आपण पुढेच जाणार.
अगदी. शांत आणि स्थिर राहायचं, परिस्थितीनुसार जुळवून घ्यायचं.
आणि हे सगळं करण्यासाठी म्हणजे प्रामाणिक राहणं, प्राथमिकता ठरवणं, वेगाने काम करणं आणि या चढ उतारांना सामोरं जाणं, या सगळ्यासाठी एक गोष्ट लागतेच लागते.
आणि ती म्हणजे 15वा मुद्दा, स्वशिस्त, सेल्फ डिसिप्लिन.
हो, हा तर कळीचा मुद्दा वाटतोय. म्हणजे जे करायला हवं, मग ते आवडो किंवा न आवडो, ते करणं.
बरोबर. हीच खरी परीक्षा आहे. यशस्वी लोक ती कामं करतात जी अयशस्वी लोकांना करायला आवडत नाहीत. का? कारण त्यांना माहीत आहे की ही यशाची किंमत आहे.
म्हणजे तात्पुरता आराम किंवा मजा बाजूला ठेवून लांबच्या ध्येयासाठी कष्ट घेणं.
हो, यशस्वी लोक परिणामांवर लक्ष ठेवतात, तर अयशस्वी लोक काय सोपं आहे किंवा काय करायला मजा येतेय यावर लक्ष देतात.
आणि जसं पुस्तकात म्हटलंय, शिस्तीचं वजन कापसासारखं हलकं असतं, पण अपयशाचं ओझं ते दगडासारखं जड.
अगदी अगदी. आणि स्वशिस्तीच्या प्रत्येक कृतीने तुमचा आत्मविश्वास वाढतो, आत्मसन्मान वाढतो.
तर थोडक्यात हे पाचही मुद्दे, प्रामाणिकपणा, प्राथमिकता, वेग, लवचिकता आणि स्वशिस्त, हे एकमेकांशी जोडलेले आहेत.
हो, प्रामाणिकपणा विश्वास देतो, प्राथमिकता दिशा ठरवते, वेग कामाला मूल्य देतो, लवचिकता टिकवून ठेवते आणि स्वशिस्त हे सगळं प्रत्यक्षात आणते.
छान. तर या चर्चेतून स्वनिर्मित करोडपती होण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या सवयी आणि विचारसरणीची कल्पना आली. आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय.
सांगा.
या 5 तत्वांपैकी कोणती एक सवय जरी आजपासून मनापासून लावायला सुरुवात केली तर एखाद्याच्या आयुष्यात दीर्घकाळात सगळ्यात मोठा सकारात्मक बदल घडून येऊ शकेल असं वाटतं. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?